कास पुष्प पठार हंगामाचा शुभारंभ 2025 झालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येणार असं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं प्रशासनाने, वन विभागाने आणि समितीच्या माध्यमातून नियोजन पूर्ण करण्यात आलेलं आहे. यावर्षी एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण घेत आहोत. पर्यटकांनी सुद्धा अतिशय जबाबदारीनं वागलं पाहिजे. स्वच्छ, सुरक्षित आणि जबाबदार पर्यटनावर आपला भर राहणार आहे आणि पर्यावरणपूरक उपाययोजना सुद्धा यावर्षी केल्यात. बैलगाडी आणि इलेक्ट्रिक वाहनं सुद्धा यावर्षी सुरू करण्यात आली आहेत.
सर, दरवर्षीपेक्षा यंदा वेगळं असं काही नियोजन केलेलं आहे?
तेच मी सांगत होतो की यावर्षी पर्यावरणपूरक वाहनं, जसं की सजवलेल्या बैलगाड्या आणि पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक व्हेकल्स यांचा वापर यावर्षी करण्यात येतोय. हे यावर्षी वेगळे आहे आणि बाकी नेहमीप्रमाणे सगळ्या सुविधा करण्यात आल्या आहेत. पाणी पुरवठा असेल किंवा
पार्किंग.
पार्किंग व्यवस्था असेल, स्वच्छतागृह असतील चांगल्या दर्जाची, त्या सुविधा सगळ्या करण्यात आल्या.
बुकिंग सर ऑनलाईनच असणार आहे की?